नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, भाजपचे प्रसाद लाड हे नुकते त्यांनी असं एक विधान केलं की जरांगे पाटील यांना फडणवीस द्वेषाचा आजार झाला आहे. मंडळी, हे खरं आहे का? आपल्याला हे खरं वाटतं का? परंतु आधी खरं सांगायचं तर जरांगे ही फक्त फडणवीसांवरच नाव घेऊन टीका करताना आपल्याला दिसतात. खरं तर त्यांचा राग जर सरकारवर आहे आणि कुणा पक्षावर, व्यक्तीवर नाही असं ते स्वतः सांगतात, तर मग ते फक्त फडणवीसांनाच का लक्ष करतात? फडणवीसांचं नाव घेऊनच का टीका करतात? अन्य कुणाचं, शिंदेंचं, अजित पवारांचं किंवा अन्य कोणत्या राजकीय पक्षाच्या नेत्याचं नाव ते का घेत नाहीत? तेव्हा या प्रसाद लाड जे म्हणाले आहेत त्यामुळे तथ्य आहे का? वरकरणी तरी आपल्याला हे तथ्य दिसतं, आपल्याला तथ्य वाटतं. मंडळी, जेव्हा एखादी व्यक्ती किंवा एखादी संघटना, एखादा पक्ष एखाद्या व्यक्तीला सतत टार्गेट करतो किंवा सतत लक्ष करतो, सतत त्याचा द्वेष करतो, त्याची बदनामी करतो, तेव्हा त्या व्यक्तीविषयी किंवा त्या पक्षाविषयी, संघटनेविषयी, त्यांच्या हेतूविषयी संशय व्यक्त करायला वाव राहतो. कारण कुणाच्याही मनात येतं की ह्या माणसाचा, या व्यक्तीचा एवढा द्वेष किंवा एवढी बदनामी का सुरू आहे, का चालली आहे, यांचा नक्की हेतू काय आहे? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की खरंच कुणी कुणाचा द्वेष करून कुणी लहान होतं का? कुणाचं काही नुकसान होतं का? तर असं अजिबात होत नाही. कुणी कुणाची बदनामी केल्याने, कुणी कुणाचा द्वेष केल्याने कुणी लहान ठरत नाही. हा एक द्वेष किंवा बदनामी हा एक व्हायरस आहे, हे एक आजार आहे, हा एक रोग आहे. दुर्दैवाने ह्या द्वेषाची लागण, ह्या रोगाची लागण ही खूप वर्षापासून झालेली आहे. अगदीच आपल्याला पहिलं नाव घ्यावं लागेल ते महात्मा गांधींचं, की गांधीजींना ह्या रोगाचा, म्हणजे द्वेषाची लागण आहे, द्वेषाच्या रोगाचा फारच त्रास झालेला आहे, फार त्रास भोगावा लागलेला आहे. म्हणजे गांधीजींनी एवढी बदनामी किंवा त्यांच्या एवढा द्वेष, काही मंडळींनी जो द्वेष त्यांचा चालवला आणि तो अद्यापही सुरू आहे. आत्ताची जी साधनं आहेत, ही फेसबुक वगैरे सगळी, ट्विटर, ह्या माध्यमातून तो द्वेषाची लागण अजूनही ती संपलेली नाही आहे, अजूनही निरंतर ती सुरू आहे. तर ह्या मंडळींना नक्की काय साधायचं असतं? ही पोंक्षेंसारखी मंडळी किंवा अन्य मंडळी जी आहे त्या मंडळींना गांधीजींचा द्वेष केल्याशिवाय झोप लागत नाही. काही अशी मंडळी आहेत की ज्यांना गांधीजींचा द्वेष हा करावाच लागतो, त्यांचा नित्याचा तो छंद आहे. आणि जर हा द्वेष केला नाही, बदनामी गांधीजींची केली नाही, तर जणू काही या मंडळींना जेवण जात नाही. मग त्यांना एखादा मुद्दा शोधावा लागतो, एखादा विषय काढावा लागतो आणि गांधीजींचा द्वेष मुद्दामून करावा लागतो, बदनामी करावी लागते, टिंगल करावी लागते. परंतु खरंच सूर्यावर थुंकल्याने सूर्याचं काही नुकसान होतं का? सूर्य मलिन होतो का? त्याच्यापर्यंत ही थुंकी पोचते का? तर नाही. म्हणजे सूर्यावर थुंकणाऱ्याची थुकी जी आहे ती सूर्याच्या नावाने थुंकली जाते, परंतु त्या थुकीने स्वतःचा चेहरा मलिन होत असतो. पण दुर्दैवाने हे या मंडळींना समजत नाही. द्वेष करणारे काळाच्या ओघात संपून जातात, संपतात, त्यांची नामोनिशाणी राहत नाही. आणि ज्यांचा द्वेष केला जातो ते मात्र अमर होतात, अजरामर राहतात, अजरामर होतात. हजारो वर्ष समाजाला, देशाला, जगाला अशी मंडळी प्रेरणा देत राहतात. गांधीजींचं असंच आहे की गांधीजींची एवढी बदनामी झाली, एवढे गांधीजींची निंदा नालस्ती आणि द्वेष सुरू आहे, तरी आज गांधीजींचा विचार, गांधी विचार हा जगाला प्रेरणा देत आहे. गांधीजी हे जगाचं श्रद्धास्थान आणि प्रेरणास्थान आहे. एवढा प्रचंड द्वेष गांधीजींचा झाला तरी देखील जगभरात आज गांधीजींवर 1,11,000हून अधिक पुस्तकं आहेत. 100हून अधिक देशांमध्ये गांधीजींचे पुतळे आहेत. 70हून अधिक देशांनी गांधीजींच्यावर टपाल तिकीट काढलेलं आहे. अमेरिकेच्या व्हाईट हाऊससमोर गांधीजींचा भव्य पुतळा उभा करण्यात आलेला आहे. इंग्लंडच्या संसदेसमोर देखील गांधीजींचा पुतळा उभा केलेला आहे.
म्हणजेच एवढा द्वेष करूनही आणि एवढा द्वेष करूनही जगभरात भारताची ओळख गांधीजींचा देश अशीच आहे. कुठे काही युद्ध झालं, काही झालं तरी प्रथम गांधीजींचं स्मरण केलं जातं, गांधीजींच्या विचारांचं स्मरण केलं जातं, त्यांना अभिवादन केलं जातं. त्यामुळे द्वेष होणं हे फायद्याचं की तोट्याचं? ते नफा होणार आहे की नुकसान होणार आहे? उंची नेमकी कुणाची वाढते, उंची कुणाची कमी होते? तर द्वेष जो करतो त्याची उंची काही राहतच नाही, किंबहुना त्याला उंची नसतेच. पण ज्याचा द्वेष होतो त्याची उंची जराही कणभरही कमी होत नाही, उलट पक्षी त्याची उंची ही वाढतच जाते. कारण तो त्या उंचीवरचा असतो, तिथपर्यंत आपली सामान्यांची नजर पोचत नाही, म्हणून हा द्वेष सुरू असतो. मंडळी, एवढंच म्हणावं असं वाटतं, या द्वेष करणाऱ्या मंडळींना सन्मती लाभावी, सद्बुद्धी लाभावी, अशीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करू शकतो. रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम. सबको सन्मती दे भगवान. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.